चौतीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक्कावन्न, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, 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 त्रेपन्न, चोपन्न रुपये, चोपन्न, पंचावन्न, छप्पन रुपये, छप्पन, छप्पन रुपये, छप्पन, छप्पन रुपये. साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद, नव्वद, एक, नव्वद, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव गणेश, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये.
हे मला दे पाच त्यात.
काय बदलाय का? साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, पासष्ट रुपये, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, एस टी, ऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी, ऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, सत्याऐंशी, सत्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव, शहाण्णव, शहाण्णव, शहाण्णव रुपये, शहाण्णव, शहाण्णव रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न, बावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न, त्रेपन्न रुपये, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद, नव्वद रुपये, नव्वद, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, बारा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, तेवीस रुपये, तेवीस, तेवीस रुपये.
हमारे पचास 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 रुपए, साठ साठ रुपए, पैंसठ पैंसठ रुपए, सत्तर सत्तर रुपए, इकहत्तर रुपए, बहत्तर बहत्तर तिहत्तर रुपए, चौहत्तर रुपए, पचहत्तर पचहत्तर रुपए, सत्तर छिहत्तर पचासी पचासी, नब्बे नब्बे रुपए, नब्बे इक्यानवे रुपए, तिरानवे रुपए, तिरानवे पंचानवे रुपए, शंभर रुपए, एक सौ एक सौ एक रुपए, एक सौ एक मात्र सचिन.
काय झाली सर? देखो
ये बोलो एक सौ पाँच रुपए, एक सौ छह, एक सौ सात, एक सौ दस रुपए, एक सौ ग्यारह रुपए, एक सौ बारह रुपए, एक सौ तेरह, एक सौ चौदह रुपए, एक सौ पंद्रह रुपए, एक सौ सोलह रुपए, एक सौ सत्रह रुपए, एक सौ सत्रह मान सचिन. ये बोलो इधर एक सौ बीस, एक सौ पच्चीस रुपए, एक सौ पच्चीस, एक सौ तीस रुपए, एक सौ इकतीस, एक सौ इकतीस मान सचिन. पचहत्तर रुपए, पचहत्तर रुपए, अस्सी अस्सी रुपए, इक्यासी रुपए, तिरासी रुपए, तिरासी, चौरासी रुपए, पचासी रुपए, अस्सी छियासी रुपए, नब्बे नब्बे रुपए, इक्यानवे रुपए, तिरानवे रुपए, तिरानवे मार दीजिए. आगे दस सौ सौ एक सौ दो दो रुपए, एक सौ तीन रुपए, एक सौ चार रुपए, एक सौ पाँच रुपए, एक सौ पाँच रुपए, एक सौ पाँच.
माल डली उन्होंने
आप ये है, ये बोले एक सौ दस, एक सौ दस, एक सौ ग्यारह, एक सौ बारह, एक सौ एक सौ चौदह, एक सौ पंधरा, एक सौ पच्चीस रुपये, एक सौ छब्बीस रुपये, एक सौ तीस रुपये, एक सौ तीस, तीस रुपये, एक तीस रुपये, एक सौ तीस रुपये, एक सौ
ये वाला माल मामाचं, मामाचं, मामाचं.
एक सौ पैंतालीस, एक सौ पचास, एक सौ पचास, एक सौ पचपन, एक सौ पचपन, सचिन ये बोले दस साठ रुपये.
एकशे दोन रुपये, एकशे तीन रुपये, एकशे चार, एकशे पाच रुपये, एकशे पाच सचिन.
या परत सहा घ्या.
सहा घ्या, सहा.
अकरा, पंधरा.
एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे एकोणीस, एकशे एकोणसाठ.
अरे माल.
सहा घ्या, सहा.
एकशे पंचवीस, छब्बीस, एकशे सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, बत्तीस, एकशे तेहतीस.
कांदा आवक आज जास्त प्रमाणात आहे. या कांद्याला साधारणतः एकोणीस ते वीस रुपये दर भेटलेला आहे. या कांद्याला बावीस ते तेवीस रुपये दर भेटलेला आहे. सेमच बावीस ते तेवीस रुपये. या कांद्याला चोवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. पाहू शकता, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये क्विंटल. मीडियम कांदा साधारणतः तेरा रुपये ते पंधरा रुपये रेंज चालू आहे आज, तेरा रुपये ते पंधरा रुपये. चिंगळी कांदा साधारणतः सात रुपयापासून अकरा रुपयेपर्यंत रेंज चालू आहे. चिंगळीमध्येच साईज साधारणतः अकरा ते तेरा रेंज चालू आहे. मीडियम कांदा थोडासा वाला कांदा आहे, त्याची चौदा रुपये रेंज चालू आहे, चौदा रुपये किलो.